नमस्कार मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय योगेश नंदा तुकाराम गोतारणे यांनी लिहिलेला आगोठच्या बाता हा कथासंग्रह. रंगतदार प्रकाशनने प्रकाशित केलेल्या या कथासंग्रहामधील आज आपण एक कुणबी बात ऐकणार आहोत, जिचं नाव आहे जितं जीव. पांडू ना खंडू दोघं पक्क जिगरी मैतर, एकमेकाशिवाय त्यांचा पान हलायचा नाही. ना नईव जाऊन मासं मारायची दोघांना लय चाम. असा एक दिस जेला नाही का ते वसनाशी जेवलं नसतील. पक्क वसने ना दोघं. असला तर जेव्हा यांना काहीतरी पाहिजे, नाही तर मग भुजेल मांदेली बोंबील काय ना काहीतरी खातील, एवढं वसने. घरान वईस नसल तर साप जेवणार नाही. यांचा म्हणजे भुसा पाठुंगली मारला का निघलं नाही क. रात म्हणजे दोघांना पण दिस, म्हणजे राती यांना दोघांना कुठं गवसायचा तर सांग नाही व. आखी रात रात नाही व काढायचं. ते दिस अशीच सांज होत आलती न मिनमिन अंधेर पडायला लागला ता. आजची रात पितर अमावस्याची होती. दोघाही पण कलकीचे सुकेल वाशांचा ताफा नैन लोटला. न गल्यान अडकवलेल गांजवीन भुशाची कारी ठेवतानाच खंडूने पांडूला विचारला, काय र न यो आपले नईचा पूल तर गोरे लोखाही बांधला ता ना? पाय ना आजू खपली पण नाही निघली याची, एवढा मजबूत बनवलाय. न काय र तुझी आस न बास इथंच कामाला होती तर कसा बनवला ते विचार ना कधी. तवा पांडू बोलला, अरे येरा का काय, याची लय बेकार बात आहे, तुला माहीत नाही का? थांब, तुला मी ती जित्त जिवऱ्याची बात सांगताव. ना पांडू बाताऱ्याने तेवढे रातचे बात सांगायला सुरुवात केली. ते दिवशी पक्की रात झालती ना कामावा असेल गौंड्याई पुलाचे शेवटचे पिलेरचा काम चालू केलता. न रातचे मुकादमाचे मर्जीतली दोन चार बापे माणसांना जादा काम आहे म्हणून थांबवला होता. आता त्यांच्या नेमका आमचा बा होता. आईला घरला जायला सांगला न बासनी रेतीचा डेपो टाकाय घेतला. आयेचा एकलीचा पाय घराक निघत नव्हता. घरी जाता जाता एक वार तिनं मुकादम रयत होता ते खोपट्यान वखून पाहिला. हसला तो न तुला सांगता काय असेल र ते खोपट्यान? तर ते खोपट्यान आतमधी टुलटुल पायत असेल बारकाली पोरा कालपासून मिटकुल करून पडून होती. हा इच्छा तर ही पोरार संग इथं काय करत्यान?
न त्यांचा आरकोट नको म्हणून त्यांचं हात पाय आटलेल ना मुस्कटावर लेप पट्टी होती. आयशला का र सांग ही पोरा आणली ती ना आहे फटीतून पाहत होती तर पोरा अशी गप गुमान बसेल, बेशुद्ध असेल अशी बसली ती. आमोशाची आजची रात राती पुलाचे पिलेरान जिती पुरजायची होती असा हिला कल्ला. आणि म्हणून आमोशेचे राती पुलाचे पिलेरान जित्ती पोरा पुरायची हे बापे माणसांचा लटांबर तवाच थांबवला होता. मागचे सहा महिन्यापासून पुलाचा काम चालला होता न आता आगोट आला तवपत लोकांना जगवाय त्या पुरला होता. न अंदाजे पन्नास एक माणसा रात दिस तिथं काम करत होती. पण रातचे काय करायचं असल तर दोन पाच मर्जीतलेच गऱ्यांना मुकादम थांबवायचा. तव तर मंदीच खंडू बोलला, न मग काय र एवढा काय वंगाल काम होता र रातचे? अरे त्यात तर सांगता धीर घे जरा. हे पुलाचा काम लांब तिकडचे अण्णा मद्रासी नावाचे मुकादमाने घेतला होता. तो पक्का फाटके तोंडाचा पण लय हिमती गडी होता. दोन चार जणांना गरा गरा लोलबील असा आडदांड असला तर न सांग टोप टोप भात हरसवायचा, राकोसच ना तो. म्हणून मजूर करा त्याला लय भियाची. न गौंडी न रांधावण्या ना डायव्हर पानेरी अशी मेनमेन माणसा सगळी त्याला घाबरायची. पण तेवढीच माणसा आमच्या गावातली ती. ना कामावर ठेवताना इथं काय होतंय, कसा काम चालतंय ना कोण कोण येतंय ह्याच्याशी सांग तुमचा देना घेणार नाही. जर का चुगली केली तर पगार मिळणार नाही न वरून रट्ट देन ते येगलं असा हग्यादम तो दियाचा. म्हणून जवा जवा पिलेर उभं कर जायचं तवा बाया माणसांना लवकर सुट्टी मिळायची. न हीच बात तीच बात सांगता सांगता खंडू ताफा चालवता चालवता तर दोघं पण पुलाचे जवळ पोचलं. कंदिलाचे मिट्ट कालोखान नई खाया उठली ती. न मग खंडूनी परत बात सांगाय सुरुवात केली. खंडू सांग, अरे कोंडवेल पोरा पाहिलेला आहे ते राती आम्हाला उराशी झेन लढत होती. असे कामाचा मुकादम संग डबल पैसे देतो ना, दुष्काळान दुसरा काम नाही म्हणून असला वंगाल काम बापे करायचं. न बा सांगत होता ते दिवशी बाराक वाजलं ना मुकादमानी गणप्याला दोन्ही पोरांना जिथं पूजा मांडली ती तिथं आणाय सांगला.
नाबीर कुकू पोरांच्या कपालाला लावला. आता ही पोरा कुठली न काय कुठली काय कलाय मार्ग नाही. न बा सांग मिहान पाहेतच राहिलू. पोरांचे कपालावर बाशिंगा बांधेल न अशी बाशिंगा बांधून पोरांना सांग पिलेरान उभा केला. न मन मेलेल गौंड्याई पिलेराव इटा रचून माल माराय सुरुवात केली. असला तर इकडं उगवती क अन्ना मद्राशाची पूजा अशी जोरा जोरान चालू ती. न पोरा लरत होती न आरडत होती न इकडं यो घुमत होता. याच्या घुमण्यानी नको रोन मांडला होता. पुलाचे पायी इथंच दोन जिथं जीव पुरलं होतं. बात सांगता सांगता पांडू ना खंडू पुलाचे खाली काले काले नईचे पाण्यात ताफा झेन होत. ना असला तो ते पुलाचे पिलेराक पाहून पांडूच्या अंगाला थरथरून घाम फुटला. न दोघांची पण आता पुलाचे पिलेराक बघायची टाप नव्हती. पांडूला बात सांगता सांगता तर निसता घाम फुटला ता. जेमतेम ताफा पुलाक धसायला लावून ते घरचे वाटेला लागलं होतं.